माघी पौर्णिमा अर्थात भरत पौर्णिमेच्या श्री सौंदत्ती यल्लमा देवीच्या यात्रेला बुधवारी 10 लाखाहून अधिक भाविक यल्लमा डोंगरावर दाखल झाले आहेत. कर्नाटक, महाराष्ट्र, Goa, Andhra Pradesh आणि तेलंगणा राज्यातून भाविक यात्रेसाठी आले आहेत. सकाळी महापूजा झाल्यावर देवीला नैवेद्य दाखवण्यात आला. सायंकाळी देखील देवीची विशेष पूजा करण्यात आली. वाहने आणि बैलगाडीतून भाविक यात्रेसाठी मुक्कामाला आले आहेत. सगळीकडे भंडाराची उधळण करण्यात येत होती. आई उधे ग आई उधेचा जयघोष भाविक करत होते. मुक्कामाच्या ठिकाणीच पुरणपोळी करून जागेची पूजा करून नैवेद्य दाखवण्यात आला. हळद, कुंकू, उदबत्ती आदी पूजा साहित्यांचे दुकाने थाटण्यात आली होती. कर्नाटक दुग्ध विकास महामंडळातर्फे सगळ्या भाविकांना मोफत ताकाचे वितरण करण्यात आले. जोगुळभावी येथे पवित्र स्नान करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. 1000हून अधिक पोलीस बंदोबस्त यात्रेसाठी तैनात करण्यात आला आहे. पुढील 15 दिवस ही यात्रा चालणार आहे. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद यांच्यासह देवस्थानाचे कार्यकारी अधिकारी अशोक दुडगुट्टी यांनी यात्रेनिमित्त करण्यात आलेली सुविधांची पाहणी केली.